राम राम मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आम्ही करणार आहे सोयाबीन वड्याची भाजी. सोना आणि आबीला आवडती खायला, तर चला मग आज करतो सोयाबीन वड्याची भाजी. आणून ठेवल्या तुम्ही पहिलेच घरात, कारण की मला माहीत होतं समजा आठवड्यातून आम्ही एक दोनदा करत असतो सोयाबीन वड्याची भाजी. तर मित्रांनो, हे बघा, आता घेतल्या सोयाबीन वड्या आणि सर्वप्रथम मी आता त्याला नाही का धुवून घेतो आणि त्याच्यानंतर मग कढईत उकळायला टाकतो 2-4 मिनटं, कारण की उकळल्यानंतर मग त्याचं पाणी पिळायचं आणि एका एका म्हणजे वडीचे दोन दोन भाग करायचे. तर मग चला आता मी त्यात पाणी टाकतो आणि मस्तपैकी उकळून घेतो. साधारणतः 2 ते 3 गिलास पाणी टाकायचं त्याच्यात आणि उकळायला सोडायचं. 3 ते 4 मिनटापर्यंत उकळून घ्यायचं चांगल्या प्रकारे. तर मग मित्रांनो, आता पेटवला मी गॅस आणि त्याला चांगल्या प्रकारे 2 ते 3 मिनटापर्यंत उकळू देतो आता मी. सोयाबीन वडी उकळेपर्यंत बाकीचं काम करून घेतो मित्रांनो. तर मी 2 मिरची पावडरच्या पुड्या आणल्या होत्या आणि एक सब्जी मसाला आणला होता आणि त्याचबरोबर 10 रुपये शेंगदाणे आणले होते. म्हणजे मिरची पावडर एकच पुडे आणणार होतो, परंतु सुट्टी नव्हते दुकानात, ते म्हणले 5 रुपये सुट्टी नाही, त्याच्यामुळं मग मी 2 पुड्या आणल्यात. तर हे बघा, 2 मिरची पावडरच्या पुड्या आणल्यात आणि 10चे शेंगदाणे आणले आणि एक सब्जी मसाला आणला आहे 5 रुपयाची पुडी. तर आता हे तर ते उकळेपर्यंत मित्रांनो टमाटर आणि कांदा कापून घेतो. एक टमाटर, 2 कांदे आणि एक लसणाचा काटा घेतला. तर टमाटर धुवून घेतो एकदा मी. इकडे आपल्या सोयाबीन वड्या अतिशय चांगल्या प्रकारे उकळल्यात. तर आता गॅस बंद करतो आणि त्याला पिळून घेतो चांगल्या प्रकारे. त्याच्यानंतर त्यात जे चला तर मग मित्रांनो, मी आता कांदे, लसूण आणि टमाटर कापून घेतो. त्याच्यानंतर कांदे कापतो आणि लसूण पण शिलून घेतो, कारण की आता तोपर्यंत त्या सोयाबीन वड्या ज्या उकळ्यात आपण त्या थंड होतात आणि इकडं तोपर्यंत मग मी हे बाकीचं कार्य करून घेतो.
मित्रांनो, अतिशय बारीक टमाटर कापून घेतलं म्या, कांदा पण बारीक कापला आणि लसूण पण शिलला. आणि इकडं आपल्या सोयाबीन वड्या पण आता थंड झाल्यात, तर आता त्या पिळून घेऊ आपण. आणि मग चला तर मग आता घेतो कढई खाली. अरे बापरे, गरम आहे अजूनही. तर तिला सर्वप्रथम खाली घेतो मित्रांनो सोयाबीन वड्याला आता, आणि त्या चांगल्या प्रकारे पिळून घेतो. थंड पाणी टाकतो त्यात, कारण गरम आहेत त्या. आणि त्याला पिळायसाठी मी त्यात थोडं थंड पाणी टाकतो आणि मस्तपैकी पिळून घेतो त्या. तर आता मित्रांनो सोयाबीन वड्या घेतल्यात पिळून आणि कढई ठेवली वर, कारण की आता त्यात तेल टाकायचं आहे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत मला. सर्वप्रथम मी शेंगदाणे भाजून घेतो आता त्याच्यात. तर मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारे शेंगदाणे भाजलेत. आता हे भाजलेले शेंगदाणे टाकतो उकळीत आणि मस्त प्रकारे घेतो कुटून, कारण की बारीक जर कुटले ते तर अतिशय घट्ट रस्सा होतो आणि भाजी पण चांगली दिसते आणि खायला पण चांगली लागते. तर घेतो कुटून शेंगदाणे. तर मित्रांनो, आता केला गॅस चालू आणि त्यात टाकतो तेल. मित्रांनो, मस्तपैकी गरम तेल झाले आता आणि त्यात कांदा पण टाकला मी. आणि हे बघा, मस्त आता कांदा थोडा भाजून घेतो त्या तेलामध्ये. बारीक कापलेला लसूण पण टाकतो आता त्याच्यात. कांदा भाजला आहे, आता थोडा लसूण टाकतो त्याच्यात आणि त्याच्यानंतर मग टमाटर टाकतो. हा लसूण टाकतो आता मित्रांनो. लसूण आणि कांदा भाजल्यानंतर आता थोडं त्यात टमाटर टाकतो मित्रांनो. टमाटर पण चांगल्या आता लसूण आणि कांदा टमाटर चांगल्या प्रकारे भाजले. आता ज्या तिखटाच्या पुड्या आणल्या होत्या, मिरची पावडरच्या ज्या पुड्या आणल्यात ना, त्या पुड्या आणि मसाल्याची पुडी फाडून घेतो. एका म्हणजे आपल्या मसाल्याचे जे डब्यात झाकण आहे त्या झाकणावरती काढून घेतो. ते कैचीन कापतो त्याला मी. आता मित्रांनो मी त्यामध्ये तिखट, हळद, मसाला, मीठ हे सर्व आता त्यामध्ये टाकून घेतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्याला मिक्स करतो. आता मित्रांनो ते चांगल्या प्रकारे मिक्स झाले आणि भाजल्या गेला मसाला, आता तिखट, हळद सर्व काही भाजल्या गेलं चांगल्या प्रकारे. आणि त्यामध्ये मी आता सोयाबीन वडी टाकली आणि त्यांना चांगला मिक्स करतो. आणि त्याच्यानंतर आपण जी शेंगदाण्याची म्हणजे जे शेंगदाणे कुटले होते आपण ते शेंगदाण्याचे थोडे त्यात भुकटी टाकतो आणि त्याच्यानंतर मग पाणी सोडून मस्तपैकी त्याला थोडा वेळ 5-6 मिनटापर्यंत त्याला चांगल्या प्रकारे शिजायला टाकतो. मित्रांनो तिकडे आपली भाजी चांगली शिजेपर्यंत म्हणजे 5-10 मिनटं शिजेपर्यंत मी इकडं जेवढे खरकडे भांडे सगळे भांडे थोडे धुवून घेतो. म्हणजे परत जेवल्यानंतर मग जास्त भांडे पडत नाहीत. आहेत थोडेफार भांडे समजा आपले स्वयंपाक केले, पोळ्या केलेले तेवढे भांडे मी धुवून काढतो तोपर्यंत. मित्रांनो भाजी शिजेपर्यंत थोडेफार खरकडे भांडे पडले होते, तेवढे भांडे घेतले घासून आणि भाजी पाहतो आता. तर अतिशय चांगल्या प्रकारे भाजी शिजली आणि गॅस करून घेतो मित्रांनो बंद आता, कारण कधी कधी आठवण नाही राहत. हे पहा मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारे भाजी झालेली आहे आणि कमेंटमध्ये खरोखर कशी वाटली तुम्हाला भाजी खरोखर कमेंटमध्ये सांगा. आणि बस मित्रांनो, सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.